महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांना थेट आव्हान दिलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी एका ठेकेदार कंपनीला 90 कोटींचा दंड माफ केल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. ही दंडमाफी म्हणजे ठेकेदारावर केलेली मेहरबानी असल्याचा आरोपही रोहित पवारांनी केला होता. रोहित पवारांनी केलेले आरोप बावनकुळेंना मान्य नाही आहेत. त्यांनी हे आरोप फेटाळले आहेत. आरोप सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्यायचं आव्हानच बावनकुळे यांनी रोहित पवारांना दिलंय. रोहित पवारांनी बावनकुळेंच्या आव्हानाला प्रति आव्हान दिलंय. रोहित पवारांनी बावनकुळेंनी विधानसभेत दिलेल्या लेखी उत्तराची कॉपी जाहीर केली आहे. बावनकुळेंनी पुरावे मागितले होते तर हे घ्या पुरावे. आता राजकीय संन्यासाबाबत त्यांनीच निर्णय घ्यायचा असा टोला रोहित पवार यांनी लगावलाय.
राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे, त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच कुठलाही आरोप लावला पाहिजे असं मला वाटतं. माझ्या कार्यकाळात तर कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दंड माफ केला गेला नाही कुणालाही. त्या ठिकाणी
अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करा नाही तर राजकीय संन्यास घ्या?
मी सांगितलं, रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा, हे मी सांगितलंच आहे. मी आताही बोलतो आहे. आणि बबनराव लोणीकरचं आणि मागच्या महसूल मंत्र्यात त्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे, त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही.
म्हणजे बावनकुळे साहेब म्हणतात की मी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे. बावनकुळे साहेब, मी पुरावा देतोय तुम्हाला, सोशल मीडियातून तुम्हाला पुरावा दिलेला आहे. हा पुरावा तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या निवृत्तीबद्दल तिथं बोलला, तुम्ही फार मोठे नेते आहात, तुम्ही निवृत्ती घ्यायची काय घ्यायची हा अधिकार मला नाही, पण मी तुम्हाला विनंती एवढीच करतो, जो पुरावा तुम्ही मागितला तो पुरावा मी दिलेला आहे. त्या बाबतीत तुम्ही काय स्पष्टीकरण करता देता याच्याकडे पूर्णपणे महाराष्ट्राचं तिथं लक्ष आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही स्पष्टीकरण दिलंच गेलं पाहिजे.
तर दंडमाफीचं हे प्रकरण नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूया. शेगाव पंढरपूर पालखी मार्गाचं काम ठेकेदार कंपनी करते. ठेकेदारांना अवैध उत्खनन केल्याचा ठपका परतूरच्या तहसीलदारांनी ठेवलाय. तहसीलदारांनी 55.98 कोटी तर उपजिल्हाधिकाऱ्यांनी 38.70 कोटी दंड ठोठावला. ठेकेदार कंपनीचं साहित्यही महसूल खात्यानं जप्त केलं. ठेकेदारानं केलेलं अपील विभागीय आयुक्तांनी फेटाळलं. महसूल मंत्र्यांकडे झालेल्या सुनावणीत 1% दंड आकारण्याचे आदेश देण्यात आले.
Zee 24 Taas.